सुरू. मराठवाड्यातील कवी जीवन आनंदगावकर एका कवीच्या बरगड्यावर, गाभेमर आणि इतर कविता, नंतर कविता विनाशाच्या हंगामात, परतीचं गाव आणि आत्मभान यासारख्या दर्जेदार कविता लिहिणाऱ्या, सत्यकथा आणि अस्मिता दर्शमध्ये लिहिणारा हा कवी दोन हजार दहामध्ये पुण्याला स्थायिक झाला आणि त्यानंतर त्यांनी पंधरा एक कविता संग्रह लिहिले आणि सध्या त्यांचा पंचवीसावा काव्यसंग्रह विश्वपटावरील काव्यरंग हा अयांश प्रकाशननी नुकताच प्रकाशित केला. विश्वपटावरील काव्यरंग हा जीवन आनंदगावकर यांचा अत्यंत प्रभावी आणि आशयसंपन्न असा काव्यसंग्रह आहे आणि तो अभिजात मराठी भाषा साहित्यपटावर अवतरत आहे. अलौकिक प्रतिभावंत बंडखोर तत्वज्ञ, साहित्यिक, चित्रकार तसेच जीवनाचा भाष्यकार म्हणून खलील जिब्रानला आपण ओळखतो. खलील जिब्रान, विश्वाचे आध्यात्मिक शिक्षक जे कृष्णमूर्ती, सर्वश्रेष्ठ गूढवादी कवयित्री Emily Dickinson, W B Yeats, Ralph Waldo Emerson, Pablo Neruda, Weatherford अशा एक ना अनेक पश्चिमी महाकवींच्या जवळजवळ एकशे चोवीस कविता काव्यानुवादा अनुवादासाठी घेणं आणि ते शिवधनुष्य पेलणं ते जीवन आनंदगावकरांनी अगदी यशस्वीपणे पेललेलं आहे आणि त्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदनच करायला हवं. मित्रांनो, काव्याशय आणि जीवनदृष्टी जितकी अनंतमयी, समृद्ध आणि उदार असेल तितका रसिकाला मनोमन नव्या जाणीवेचा प्रकाश मिळतो. विश्वंभर चेतनेशी नाळेचं नातं असणाऱ्या या साऱ्या विश्वकवींची नित्यनूतन महान जीवनदृष्टी तसेच त्यांची तेजोमय जगण्याची आणि चिंतनाची प्रक्रिया हा विलक्षण काव्यमय आणि साक्षात्कारी अनुभव आहे. एकूणच मानवी अस्तित्वाची गहन सत्ये हे सारे थोर कवी आपल्या तळहातावर ठेवतात. त्यातील महान तत्वविचार, सद्गतीच्या आणि परिवर्तनाच्या त्यांनी दर्शवलेल्या दिशा आणि काव्यातील सौंदर्य आणि महात्म्य पाहून वाचकाचं मन खरोखरीच विस्मयचकित होतं. धन्यवाद.